हाय हॅलो. आज नव माझ्या नवऱ्याचं डोकं आज काय झालं त्याच्या डोक्याला काय माहिती हो का, काय आणलंय खायला बघा. रोज कधी काय बाहेर गेलं तरी एवढंसं दहा रुपयाचं काय आणत नाही, पण आज काय आणलंय तुम्ही बघू शकता. थांबा तुम्हाला दाखवते. कधी कधी मेहरबानी करतात उपकार आमच्यावर खायला आणून घालवल्यात शंभर दोनशे रुपये कधीच्या काळाला. आता ती दहा महिने उघडीत बसल. दूध आणले, ब्रेड आणले. ब्रेड कुठे घरात आहे?
हम्म.
आणि जाऊ तेवढं ब्रेडचं
राहू द्या, राहू द्या.
बरं घ्या तर
आहे ना इथं चार
तर आणा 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 जाऊ नको काही.
गार होईल. दुसरं
ठोस खारी खारी ठोस बटर, अजून क्रीम गोल, क्रीम रोल का क्रीम गोल काय म्हणतात तुम्ही, आम्ही क्रीम गोलच म्हणतो त्याला. तर दूध घेऊन आलं चहासाठी, परत ब्रेडचा पुडा आणला पाकिट. आज मेहरबानी केल्यात आमच्यावर कधीच्या काळाला, नाही तर माझ्या नवऱ्याला कधी काय आणावं अजिबात सुचत नाही का. ब्रेडचा पुडा बी आणून ठेवला, काय खाते ती खा म्हण. खा इकडे जरा जरा बसा जरा निवांत. तर या अशा पद्धतीने का आज केले तो का मनाने कारभार, नाहीतर कधीच आणणार नाही.
चहा ओतून घेतो आता.
काय असलं माणूस मेलं तरी बी त्याला पैसा सुटवत नाही, कधी गेल्यावर काय आणत नाही. कोणची आण म्हणलं वस्तू एकच नेमकीच आणणार, त्याच्यावरचं एक दहा पैशाचं. आणि हॉटेलात बघा आता मी गेले बाहेर समजा, तर मला हॉटेलात काय तरी कधी तर आता आठ पंधरा दिवसांनी गेल्यावर खा वाटतं काहीतरी, मिसळपाव म्हणा, पावभाजी म्हणा, इडली सांबार काही पण असं ख पण माझ्या नवऱ्याला बाहेरचं हॉटेलात एक रुपयाचं खायला आवडत नाही. ते म्हणतो मला चांगलं लागत नाही. चांगलं कुठं लागत नसते का कधी तर खायला, का रोज खायचे का? पण नाही, घरी येऊन बायकोला सतवायचं की मला ही कर भाजी ती कर म्हणे. घरच्या माणसाची परेशानी कशी होईल तेवढं बघायचं. तिथून माघारी येणार आणि इथं मला जेवायला काय केलं का म्हणून विचारत बसणार. मग मला बी राग येतो ना, माझ्या काय हाताखाली कोण करणार आहे का काम? मला बी स्वयंपाक करावं लागते, पोरींचं बघावं लागते, घर धा घरातली कामं तर माहीतच आहे तुम्हाला किती असते ते. तर असं ह्या बाबाचं आज कसं काय मनात आले ते का ते दाखवायचं होतं मला. तर का गोल्डन टी एकदम एकदम गोल्डन टी छान मस्त चहा झाला आहे. तर ती मला आता ह्या खारीसोबत खायचे. तर या खायला तुम्ही पण सकाळी मस्त मस्त आज चांगला दिवस म्हणायचा आणि एन्जॉय करायचं. बाय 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 म्हणा की खायला या म्हणून, या खायला म्हणून.
बाय, खायला या, या खायला.
मग ह्याच्यातलं ही काढा ठोस ठोस आधी प्लेटात प्लेट खाली ठेवा आणि जरा तुम्ही हे मी तुम्ही जरा मी काढते.
काय असं धरू का?
इथं खाली दाखवा जरा थोडंसं, एकच मिनटाचं तेवढाच एन्जॉय म्हणून हे करते. मला तर ब्रेड आवडतो, बाकी ह्याच्यातलं काही आवडत नाही मला. ही ब्रेड फक्त ब्रेड चहा आवडतो, बाकीचं ही आहे ती सगळं पोरीला आवडतं. आणि पोराला पण आता पोरगं येणार आहे आज माझं, तर त्याच्यासाठी ही घेऊन ठेवले मी मुलासाठी. तर बाय बाय. कसा आवडला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.
कर, बंद कर.
बंद सुद्धा.